रावस दिसते, कसली मोठी काप आहे बघा आणि कसले पापलेट आहेत भरलेले. सँड लॉबस्टर आहे आणि इथे बघा त्याची साईज. ही मंडळी, ही साईज आहे ना, साईज. लोक पूर्ण भाई मस्त आस्वाद घेतात जेवणाचा. नवीन प्रजाती आहे, तुम्हाला पहिल्यांदाही बघायला भेटते बघा.
मसाला आहे, सुरमई तवा फ्राय आहे, तंदूरमध्ये पण. भरलेला खेकडा आहे.
आणि हे
शिंपल्या.
मंडळी, सुरुवातीला दिसते ती म्हणजे बघा तळलेली सुरमई. मंडळी, एकवीरा आईच्या गाण्याने झाल्या ती म्हणजे सुरुवात. तर मंडळी, आता आपण जातोय ते म्हणजे आतल्या स्टॉलमध्ये. स्टॉलवर काय काय आहे ना ते तुम्हाला दाखवणार आहे आणि तेवढंच नाही तर मंडळी, आत्ता आपण बघतोय ते बघा, लोक पूर्ण भाई मस्त आस्वाद घेतात जेवणाचा. म्हणजे जेवण एक नंबर असणार आहे, तर ते बघण्यासाठी आपण जातोय ते म्हणजे आतमध्ये. मंडळी, सुरुवातीला दिसते ती म्हणजे बघा तळलेली सुरमई. इकडे दिसते रावस चालतंय. आता इथे आपण बघतोय ते म्हणजे डिश. इथे आहे आपला सरगा, इकडे आहे सुरमई, इकडे आहे बांगडा, इकडे आहे रावस, बोंबील आहेत आणि हे प्रत्येक बऱ्याचशा डिशेस वगैरे इथे दिसत आहेत. सोबत आपला चिंबोरा पण बघा कसला दिसतंय बघा चिंबोरा दादा. इथे गाबोली दिसते, गाबोली पण आहे. आणि मंडळी, बाकी सर्व बघा, एक नंबर असे रेसिपी आहे सर्व इथे. आणि इथे पूर्ण गर्दी बघा लोकांची किती झाले बघण्यासाठी. म्हणजे हे बघा.
भरलेला खेकडा आहे.
आणि हे या या नाच. काकू नाचतायत बघा एकदम. आणि मंडळी, बघतोय आपण गर्दी जी आहे ना समोरची सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी आणि इकडची जी गर्दी आहे या बाजूला ती सगळी जेवण खाण्यासाठी आहे. म्हणजे लोकांचा प्रतिसाद हा खूप उत्तम प्रकारे असतो. आणि सोबत इकडे आपल्या काकू पण दिसतात आणि उत्तम प्रकारे कोळी वस्त्र परिधान जे आपण आपण समोर बघतोय, अतिशय व्यवस्थित आहे. आणि ताई, तुमचं नाव काय?
भूमिका हमा.
अच्छा, तुमचा स्टॉलचा नंबर काय काय?
आमचा स्टॉल नंबर 7 आहे, डोंगरीकर परिवार.
डोंगरीकर परिवार. आणि इथे काय काय डिश आहे तुमच्याकडे आज?
आमच्याकडे पॉम्पलेट फ्राय आहे, मसाला आहे, सुरमई तवा फ्राय आहे, तंदूरमध्ये पण रावस आहे, क्रॅब आहे, लॉबस्टर आहे.
सांगून तोंडाला पाणी सुटला. आणि जर तुम्हाला यायचं असेल ना, ऍड्रेस काय इथला?
इथला ऍड्रेस गणेश मंदिर, चर्च रोड.
गरवाडी.
हो.
गरवाडी गणेश मंदिर, चर्च रोड. यायचं आहे तर नक्की एकदा या, मावरा खाया बस.
स्टॉल.
7 number stall. चला, भारी भारी डिशेस तुम्हाला समोर दिसत आहेत. एकेका बाजूला पापलेट आहे, सुरमई आहे बघा आणि सोबत बांगडा पण दिसतोय तुम्हाला. आणि तेवढाच नाही तर तिकडे बघा, त्या बाजूला काकू जेवण बनवतात, व्यवस्थित मावरं शिजवताना दिसतंय बघा. आणि आपल्या समोर दिसतंय आपला कोळी नाखवा वस्त्र. वा भाई, कसला भारी लंगोट, एक नंबर आहे. सोनं आहे गळ्यामध्ये, डोल्यावर आहे गॉगल आणि यो असते कोळी रुबाब. आणि हे जे असते sea food festival ची खासियत, ती आपण बघतोय आपल्या समोर. तुमच्या लोक, तुमचं नाव काय?
माझं नाव राजेश आहे. मी मुंबईचा रहिवासी आणि कोळी आहे.
आणि मंडळी, तुम्ही आता काय काय बघायला भेटता इथे? म्हणजे तुमच्या स्टॉलवरती काय काय अजून?
माझ्या शॉपला ह्या सर्व व्हरायटी आहे, त्या तुम्ही बघू शकता. आपला स्टफ पॉपलेट आहे, आमचा सीता गीता पॉपलेट आहे. हा सीता गीता पॉपलेट आहे. आम्ही एक आमची टायटल डिश आहे.
अच्छा, चिंबोरी तुम्ही जिवत्या ठेवल्या हो?
चिंबोरी लाईव्ह पीस आहे तो.
ही बघा, पक्की मोठी चिंबोरी आहे. ओय, रवान दे, रवान दे. ओय. मावशी उचलली. ते आपल्या खारींच्या आपण नंतर धरू त्यांना. आणि इथे आपण वेगळे बघा, गाबोली दिसते, स्पेशल गाबोली आहे. एका बाजूला लॉबस्टर आहे आणि इथे बघा पूर्ण असे वेगवेगळ्या जे आपल्या डिशेस आहेत ते इथे बघायला भेटतोय. आणि मंडळी, किती भारी आहे. इकडे तंदुरी आहे बघा. आणि मंडळी, इथे दिसतोय फ्लॅट हेडेड लॉबस्टर, याला सँड लॉबस्टर सुद्धा म्हणतात. नवीन प्रजाती आहे, तुम्हाला पहिल्यांदाही बघायला भेटते. बघा कसली भारी आहे बघा. आणि इकडे बाजूला आपला नॉर्मल लॉबस्टर आहे, ह्याला स्पायनी लॉबस्टर म्हणतात. हा सँड लॉबस्टर आहे. आणि इथे बघा त्याची साईज. ही मंडळी, ही साईज आहे ना, साईज कसली मोठी साईज आहे बघा. ही असली साईज बघितली नसेल तुम्ही कधी, असली मोठी साईज आहे.
Natural Gas Corporation Limited, ONGC, has
कसली सुरमई पलटली बघा काकूनी. आणि बघ, हा बघा कसली मोठी बघा.
Their support is not only beneficial
आपण आता समोर बघतोय ते म्हणजे बघा कसले पापलेट आहेत भरलेले. आणि हे सर्व होणार आहे ते म्हणजे तंदुरी. ते पापलेटच नाही आहे, तर तंदुरीसाठी बघा लॉबस्टर आहे. त्यानंतर इकडे आला तर इकडे आहे कोळंबी आणि ही स्पेशल आहे तंदुरी. त्यानंतर तिथे कुपा सुद्धा आहे.
या ठिकाणी होत आहे.
आणि कशा प्रकारे तंदुरी लावतात ते पण बघा.
जे कित्येक वर्ष, कित्येक वर्ष आम्ही कोळी समाजाबरोबर विधानसभा आमदार आहेत आणि
एका बाजूला रावस दिसते, कसली मोठी काप आहे बघा. आणि एक आहे सनगे काकू, एक आहे सनगे. हे बघा सरग ठेवलं आणि भरलेलं सरग तव्यावर फ्राय आहे तिथे, ते पण आहे. आणि तिकडे कोळंबी मोठी शिजते आहे. आणि मस्त आपला sea food festival जो आहे ना, तो किती प्रकारे गाजतोय बघा, केवढी गर्दी आहे. तर मंडळी, आपल्या समोर दिसले प्रसिद्ध युट्यूबर आणि यांचे व्हिडिओ स्पेशल गणपती बाप्पाचे आगमन मुंबईतले जे आपण बघतो, तो नेहमी यांची व्हिडिओ बघतो. सोबत वादन वगैरेचे एवढे चांगले चांगले व्हिडिओ काढतात. आणि आज तुम्ही, मला वाटतं तुम्ही दुसऱ्यांदा आला तिथे, कारण मी आधी चौथ्यांदा, कारण मागच्या वर्षी पण यांचाच व्हिडिओ बघितला होता मी.
इतकं प्रेम या
आणि खूप प्रसिद्ध असे युट्यूबर आहेत आणि मराठी युट्यूबर, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठी युट्यूबरांना आपण प्रोत्साहन करतोय आणि हे ते त्यातले एक आहेत. तर दादा, तुमचं नाव तुम्ही एकदा स्वतः एकदा सांगा आणि लोकांना एकदा कळू द्या की तुम्ही तुमचा प्रवास कुठपासून तुम्ही सुरू केला आणि आज कुठपर्यंत आहात तुम्ही.
त्यांचं काम आहे, पण
माझं नाव रवी जोशी. पहिला गोष्ट यांनी सांगितलं प्रसिद्ध युट्यूबर, तर मी प्रसिद्ध युट्यूबर नाही, मी तुमच्यासारखाच आहे. आणि मला 8 वर्ष झाली. मी 8 वर्षापासून, म्हणजे जेव्हा मी सुरुवात केलेली तेव्हा पण तसंच काम करत होतो आणि आज पण तसंच काम करतो आणि यापुढे देखील तसंच काम करत होतो. जसं तुम्ही आतापर्यंत मला प्रेम आणि सपोर्ट दिला, तसं ह्या भावाने पण स्टार्ट केलंय, तर ह्याला पण तसा तुम्ही सपोर्ट द्या.
नक्की नक्की. तर जसे आपले मासेमारीचे व्हिडिओ असतात, फिश मार्केटचे ब्लॉग असतात, sea food festival असतात, तसे दादाचे आगमन वगैरे आणि बरेचसे आपले मराठी संस्कृती जे महाराष्ट्रामध्ये जेवढे होतात ते दादा कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. यांची जर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, या चॅनलची लिंक तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि आपले सबस्क्रायबर, जर तुम्ही या दादांची व्हिडिओ कधी बघितले नसाल तर यांची व्हिडिओ सुद्धा नक्की बघा.
सर्वात सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारा मच्छीवाला तो म्हणजे पवईचा मच्छीवाला. दादाचा कष्ट मी म्हणजे जवळपास ह्याची व्हिडिओ मी आधी पण बघायचो आणि आता देवाच्या कृपेने तो एवढा नाव रूपाला आलाय. आणि आपले जे मराठी तरुण आहेत, जे जॉबसाठी संधी शोधतात ना, त्यांच्यासाठी एक जितं जागतं उदाहरण आहे तो म्हणजे मुंबईचा मच्छीवाला. आणि दादा, तर दादाचं असं बोलायला आलं की त्यांनी ग्रॅज्युएशन केलं, पण नोकरीची संधी न शोधता त्यांनी स्वतःच्या आई वडिलांचा धंदा म्हणजे मच्छीचा धंदा होता, तो त्यांनी आज एवढा उंचावर नेलाय आणि साक्षात दुबईपर्यंत, म्हणजे दुबईपर्यंत माल गेला ना तुझा. तर ही मोठी संधी असते आणि पवईचा मच्छीवाला आज ब्रँड बनलाय. तर प्रत्येक मराठी तरुणासाठी दादा काही दोन शब्द सांगेल की आपल्या मराठी तरुणासाठी तू काही दोन शब्द सांगणार?
आपल्या मराठी पोरांसाठी मी एकच सांगेन की नोकरी न पाहता एक संधी शोधा आणि काही ना काहीतरी चणे फुटाणे विका, पण धंदा करा.
बरोबर आहे. कारण
धंद्यामध्ये तुम्हाला धंदा तुम्हाला दुनियादारी पण शिकवेल आणि जगणं पण शिकवेल, पडणं पण शिकवेल आणि उठणं पण शिकवेल. प्रत्येक गोष्ट तुम्हाला धंदा शिकवू शकतो.
तर ही खरं म्हणजे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे की आज साक्षात एखादा सेलिब्रिटी आहे, म्हणजे आमच्यासाठी सेलिब्रिटी झाला. कारण आम्ही जी बघतो ना टीव्हीवरती ती सेलिब्रिटी नव्हे, जे आपल्या सोबत राहून आपल्या माणसाला मोठं करायला बघतात ते असं सेलिब्रिटी आणि ते आपल्या समोर आहेत प्रत्यक्षात. आणि ही मंडळी आज आपली म्हणजे बोललो ना, दादाच भेटलाय मला. मी स्वतः पवईला मला यायचं होतं, पण स्वतः दादा भेटायला आलाय आणि खरंच खरंच भेटून तुला आभार वाटला आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खरंच मनापासून आभार आहेत. आणि तू आता फक्त तू दुबईमध्ये गेला, माझं असं म्हणणं आहे की तू भारताबाहेर पण पूर्ण तुझे अजून जास्त प्रोडक्ट जावे, जेव्हा आपली जी समुद्रातली मासली आहे ना ती लोकांना कळावी. आणि हेच आहे ना मराठी माणसासाठी आणि मराठी तरुणासाठी एक दादा जिवंत उदाहरण आहे. तर मंडळी, हा sea food festival कसा वाटला? कारण इथे बरेचसे स्टॉल होते, प्रत्येक स्टॉलवर असेच सेम काही पदार्थ होते आणि बरेचसे असे होते मासे वगैरे वेगवेगळ्या टाईपमध्ये. तर मंडळी, मी टेस्ट केलं, मस्त लागलं. तुम्ही जर नवीन असाल तुम्ही पण टेस्ट करा. आणि सोबत आपले मित्र पण होते. आता ते लोक भाई सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी कुठे कुठे गेले. हा अमय स्वतः आहे, तर अमयने मी एक्सप्लोअर केला. आता आम्ही चाललो ते म्हणजे घरी. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या पुढचे पण बरेचसे यूट्यूबचे ब्लॉग तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहेत, कारण आपले असेच नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी मी काही ना काहीतरी घेऊन येतो, तुम्हाला सांगितलं. तर असाच चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.